हाय, हॅलो, नमस्कार. मी संध्या स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे संध्याच क्रिएटिव्ह कॉर्नर. चॅनल आपलंच आहे, सबस्क्राईब करत चला. हा संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू, ते पण कडक न होता कुसकुशीत एकदम ठिसूळ, बिना पाक करता एकदम ठिसूळ असे लाडू. आपण आता साहित्य पाहून घेऊया. 250 ग्राम तीळ आणि 200 ग्राम गूळ, 100 ग्राम शेंगदाणे आणि साजूक तूप. हे ऑर्गॅनिक गूळ आहे ना, हे नाही घ्यायचं आपल्याला. आपल्याला नेहमीचा पिवळाच गूळ घ्यायचा. त्यामुळे काय होते, बाइंडिंग चांगली येते लाडूला. ह्याच्यामध्ये चिकटपणा असत नाही, नसते त्या ऑर्गॅनिक गुळामध्ये. आणि हे आपण तीळ अगोदर भाजून घ्यायचं व्यवस्थितपणे. तीळ भाजत असताना शक्यतो करून भांडं हे पसरट तळाचं घ्यायचं, म्हणजे त्यामुळे काय होतं की तीळ एकसारखी भाजले जाते. म्हणजे एक नाहीतर एक काही लाल होतात, काही पांढरे असतात. एकसारखं तीळ भाजण्यात येण्यासाठी मेन हे करायचं, गॅस मीडियम फ्लेम ठेवायचं. मीडियम टू लो ठेवलं तरी थोडं जास्त वेळ भाजायला लागेल, पण व्यवस्थित तीळ भाजण्यात येतील. म्हणजे तिळातील मॉइश्चर कमी कमी होऊन, नाहीतर मग काय होतं, तीळ वरल्या बाजूला लाल होऊन जाते, मग मध्येच मॉइश्चर त्याच्यात असल्यामुळं ते नंतर वातड होतात मग लाडू. त्यासाठी मंद आचेवर खमंग भाजून घेणं हे महत्त्वाची प्रोसेस आहे तिळाचे लाडू करताना. जेवढं झालं तेवढं व्यवस्थित अगोदर खमंग तीळ भाजून घ्यायची, ही मेन प्रोसेस आहे या तिळाच्या लाडूची. तीच करायची अगोदर व्यवस्थितपणे. तीळ खमंग भाजले ना मग लाडूला पण चविष्ट असं चविष्ट होतात लाडू पण. तिळाला बाजूला काढून घ्यायचं आणि पसरट टाकायचं, म्हणजे त्याच्यात ते घाम फुटणार नाही याची काळजी घ्यायची. मग त्याच भांड्यामध्ये 2-3 चमचे साजूक तूप घ्यायचं. साजूक तुपामध्ये डायरेक्ट गूळ टाकायचं, म्हणजेच काय होत, त्याला पाण्याची आवश्यकता नसते. म्हणजे ते तुपामध्येच गूळ शिजलं ना का मग व्यवस्थित होऊन जातं ते. हे पिवळं गूळ घेतल्याचं हेच फायदा आहे की ह्याला पाण्याची गरज नसते, आणि ऑर्गॅनिक गूळ घेतलं ना त्याला पाणी टाकावं लागतं, त्यामुळं ते चिवट होतात. त्याच्यामुळे हे चिकीची गुळच असं म्हणतात त्याला, चिकी करायचं गुळ असंही म्हटलं जातं या गुळाला. त्यासाठी हेच गूळ वापरायचं लाडू करताना केव्हाही. गूळ शिजवतानासुद्धा पूर्वीचीच काळजी घ्यायची, म्हणजे मंद आचेवर शिजवून घ्यायचं. जसं तीळ भाजताना जसं म्हणजे मंद आचेवर जसं शिजवून घेतलं होतं, तीळ भाजून घेतलं होतं, तसंच गूळ पण मंद आचेवरच शिजवून घ्यायचं. जर फ्लेम जास्त कडक ठेवली ना, बाजूनं ते करपल्या जातं. करपल्याच्या नंतर लाडूचा वास येतो, उग्र वास येतो. त्यामुळे हे पण मंद आचेवरच आपल्याला ह्याची पाक नाही करायची, फक्त त्याला विरघळून घ्यायचं आहे आपल्याला. फक्त त्याचे जे खडे असतात ते फक्त व्यवस्थित विरघळून घ्यायचे. त्याच्यामुळे हे पाक केलं ना आपले लाडू एकदम चिवट होतात आणि ते दगडानं फोडावं लागतील एवढे कडक होतात. त्यामुळे आपल्याला पाक नाही करायचं एकदम त्याचं कडक, फक्त ते त्याची गाठी विरघळून घ्यायची आहे त्याची.
तुम्ही बघू शकता, फक्त त्यांचे गाठे विरघळून घेतलं आपण, त्याचे पाक नाही केलं. पाक केलं असतं तर त्याची तार असे वेगळंच दिसलं असतं. त्याचा आपला कलरसुद्धा बदललेला नाही. पहा, पाक आपल्या ह्याचं गुळाचं जशाच तसं कलर आहे. आपण फ्लेम पहा बारीक ठेवलं होतं एकदम. आता गॅस बंद करायचा. मग त्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे, जे शेंगदाण्याची टरफल काढलेली आपण थोडं घेतलं होतं, 100 ग्राम अर्धे अर्धे केलेले, ते दोन्ही टाकायचे. शेंगदाण्याने काय होते माहिती आहे का, एकदम भन्नाट लागतात लाडू, चवीला खूप भारी लागतात. तिळाची चव, शेंगदाण्याची चव आणि गुळाची चव एकत्र आल्यामुळं एकदम भन्नाट होतात लाडू. आपण जे आता गॅस बंद केलो ना, ती महत्त्वाची प्रोसेस आहे, कारण गॅस आता जर चालू ठेवलो असतो तर मग पाक अजून कडक झाला असता आणि लाडू खूप कडक झाले असते. आता असंच बंदही ठेवलं ना मग अजून पाक आटल्या जाते. त्याच्यासाठी काय करायचं, लगेचच्या लगे पाक आठवण्याच्या अगोदर ट्राय करून पाहायचं लाडू करायला. आपण हाताला साजूक तूप लावून घ्यायचं. मी लावलं नव्हतं ना, त्यामुळे थोडं विरघळत होतं आहे. साजूक तूप लावलं ना एकत्र येतात. आणि जेवढा वेळ गरम आहे तो वेळ तोपर्यंत लाडू बांधून घ्यायचे. नंतर मग एक सिक्रेट टीप आहे आपली सांगणार आहे ते. काय करायचं, एक जाड तवा घ्यायचं. आपण डबल बॉयलर मेथड असते ना, ते पद्धत वापरायची. म्हणजे गूळ डायरेक्ट गॅसवर नाही ठेवायचं, गॅसवर ठेवलं तर कडक होऊन जाते. त्यामुळं काय करायचं, एक जाड तवं घ्यायचं, तव्यावर गॅसवर ठेवून त्याच्यात पाणी ठेवून मग ते टोपलं त्या ह्याच्यात तव्यावर ठेवायचं पाण्यामध्ये. त्यामुळं काय होतं, डबल बॉयलर मेथडनं एकतर कढई गरम राहते आणि पाक पण कडक होणार नाही. ही पद्धत वापरली ना तुम्ही करून पहा, बरोबर लाडू व्यवस्थित होतात आणि कडक पण होत नाहीत. हे एकदम चविष्ट आणि नंबर एक असे लाडू झालेले आहेत. आज जर तुम्हाला हे लाडू मजा सांगण्यावरून एक बार नक्की करून पहा, खूप नंबर एक होतात. आणि करून पाहिल्याच्या नंतर मला कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. आणि संक्रांतीसाठी सगळ्यांच्या घरी लाडू होतातच, त्यामुळं नक्की करून पहा. खूप गरम झालं होतं म्हणून फ्लेम बंद केले मी. आणि जसं पाणी थंड होईल अजून चालू केलं ना, मग ते आपलं गूळ अजून गरम होईल आणि पाक व्यवस्थित होईल, लाडू बांधण्यात येतील छान मस्तपैकी. हे पाहू शकता तुम्ही किती मस्त लाडू झालेले आहेत. लाडू आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.